श्री स्वामी समर्थ. आज स्वामी बोध सांगत आहेत, माझ्या बाळा, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही. मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहे. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या फायद्याचे आहे. पुढची दहा मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेतच. माझा हा संदेश देखील खास आहे, कारण पुढच्या काही मिनिटांनंतर तुम्हाला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी हिताच्या आहेत. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. जाणून घेण्यासाठी पुढील संदेश ऐकून घे. जे सत्य तुला मी सांगणार आहे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलवता धावून येईन. ज्या मार्गाने तुम्ही जात आहे सोबत मी तुझ्या सोबत आहे. बदल हवा असेल तर पुढे ऐकत राहा. माझ्या लेकरा, तुमच्या आनंदासाठी तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना तयार केली आहे. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यापासून बघितलं तर योग्य वेळ येताच तुम्हाला जाणीव होईल. पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या योजनेत बदल करणे आवश्यक आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी आई, मी तुमचं बाळ आहे असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चिंत राहा. ह्या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देतात आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे ऐकत राहायचे आहे. त्या संकटाच्या उरावर बसून त्याचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगले कसे होईल याकरता स्वामी तुम्हाला विश्वासाने साथ देत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण कुठल्या प्रलोभनात अडकत तर नाही ना याचे आत्मपरीक्षण करायचे आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्या ऊर्जेने आनंदी जीवनाची वाटचाल करायची आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे जे घडते आहे ती स्वामींची इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेतांप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी साकार करतील. तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या जीवनाला नवीन आकार देतील. बाळा, सहमत असशील तर लगेचच होय मी सहमत आहे असे सांगायला विसरू नको. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असते तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असते. बाळा, चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळे सर्वोत्तम येते असे नाही, पण जे वाट्याला येते त्यातले सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरे करतात. यालाच तर आयुष्य म्हणायचे. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही खूप गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या आहेत. संसाराचे गाडे हाकण्यासाठी चालकाकडे समजूतदारपणाचे लायसन आवश्यक असते. मन ताब्यात असेल तर सुख मिळते, विचार चांगले असतील तर शांती मिळते. चमत्कार त्यांच्याच बाबतीत होतो ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो, जे स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करतात, जे कधीही प्रयत्न सोडत नाहीत. तुमच्याही बाबतीत होईल, थोडा उशीर लागेल, पण तोपर्यंत माघार घेऊ नका. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस, तुला आहे खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ मग स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे संकट कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. अजून वेळ गेली नाही माझ्या मुला, सावध राहा. तरीही जर चुकीचे कार्य केलेस तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल, लक्षात ठेव. स्वामींचे नामस्मरण कर, चांगले मार्ग निवड, तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. तुमच्या मागच्या जन्माच्या चांगल्या कर्मांमुळे तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी वरदान देणार आहे. तुम्ही इतरांना त्रास देणार असाल तर तुमच्या जीवनात तुम्हाला माझ्या क्रोधाला सामोरे जावे लागेल, कारण मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर प्रत्येकाला योग्य न्याय देतो.
जे लोक तुला कमी समजत होते, तुझ्याकडून काहीही होऊ शकत नाही असे त्यांना वाटत होते, आता तुझे गुणगान गाणार आहेत. तुझ्या केलेल्या कृत्यांबद्दल सर्व जगाला सांगतील. जे तुझ्या विरोधात बोलत होते तुझ्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील. त्यांना त्यांनी तुझ्यासोबत केलेल्या वाईट कृत्याबद्दल पश्चाताप होईल. ते तुला बोलून दाखवणार नाहीत, पण माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म कर. बाळा, आता तुला माझी खरी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशी आता तुला माझी गरज आहे आणि हे युद्ध आपणच जिंकू हे लक्षात ठेव आणि आनंदात तुझे कर्म करत राहा. तुझ्या मार्गात येणाऱ्या वाईट लोकांना मी त्यांच्या कर्माची शिक्षा देणार आहे. त्यांना हे माहीत नसेल की तू माझा प्रिय भक्त आहेस, पण तुला माहीत आहे. त्यामुळे तू चिंता करणे बंद कर, कारण मी तुझ्यासोबत आहे आणि माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. आज मी तुझ्याकडे आलो आहे जेणेकरून तू ज्या संकटात अडकला आहेस त्या सर्व संकटातून तुला बाहेर काढावे. तुम्हाला तुमचे स्वतःचे जीवन आता इतके कठीण वाटत आहे की तुम्ही तुमचे जीवन जगण्याची आशा जवळजवळ सोडली आहे. परंतु आज मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, ज्याचे उत्तर दिल्यावर तू सध्या ज्या दुःखात अडकला आहेस त्या सर्व दुःखातून मी तुला मुक्त करीन. तुम्ही नेहमी लक्षात घेतले असेल की तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त दुःख त्यावेळी येते जेव्हा तुम्ही सर्वात जास्त संकटात असता, आणि असे घडते कारण त्यावेळी सर्व संकटे तुमच्या आयुष्यात येतात आणि तुमची परीक्षा घेतात आणि यालाच जीवन म्हणतात. जेव्हा तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी व्हाल आणि त्या दुःखांना एक एक करून पराभूत कराल, तेव्हा त्यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवता. प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवण्यासाठी स्वामी माऊली टाईप करा. आता मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी तू सर्वात जास्त दुःखी असशील त्यावेळी तुझ्या आयुष्यात आणखी संकट येतात. असे का होते? कारण जाणून घेतल्यावर तुम्ही स्वतःमध्ये स्वतःला प्रश्न विचारण्यास सुरुवात कराल आणि जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. माझ्या मुला, तुम्ही नेहमी लक्षात घेतले असेल की जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्याही ध्येयाकडे वाटचाल करता तेव्हा तुमची पावले तुम्हाला अनेक ठिकाणी घेऊन जातात जी तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलेली असेल आणि ते तुमच्यासमोर येतात, कारण त्यावेळी देव तुम्हाला अनेक पर्याय देतो. त्यापैकी तुम्ही स्वतः तो पर्याय निवडता.
जो तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सुरुवातीला चुकीची निवड केली तर तुमचे संपूर्ण आयुष्य तुम्हाला त्या चुकीच्या दिशेने घेऊन जाईल. देव म्हणतो, जिथून तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद हिरावून घेतला जातो आणि तो काळ तुमच्यासाठी सर्वात वेदनादायक ठरतो. त्यामुळे जेव्हाही तुम्ही नवीन सुरुवात कराल तेव्हा ती सुरुवात तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहे याचा नीट विचार करावा. तुमच्यापैकी बहुतेक जण विचार न करता तुमचे आयुष्य सुरू करतात आणि नंतर पश्चाताप करतात. ध्येय नसलेले जीवन हे चाक नसलेल्या गाडीसारखे आहे. माझ्या मुलांनो, जशी गाडी चाकाशिवाय पुढे जाऊ शकत नाही त्याचप्रमाणे तुम्हीही तुमच्या आयुष्यात ध्येयाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला वारंवार त्रास देणारे दुःखही तुम्ही केलेल्या चुकीच्या कृतींमुळेच उद्भवतात. माझ्या मुला, आज तुझे स्वामी तुझ्यावर खूप खुश आहेत, कारण माझे बोलणे खूप लक्षपूर्वक ऐकून तुला स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा आहे. लक्षात ठेवा, बदल हा तुमच्या आयुष्याचा पहिला भाग आहे. त्यानंतर देवाने तुम्हाला जे भाग द्यायचे आहेत ते सर्व भाग आपोआप तुमच्या जीवनात भर घालू लागतात. म्हणून तुम्हाला आजच तुमचे पहिले पाऊल टाकण्याची गरज आहे. आता माझी निघायची वेळ आली आहे. मी लवकरच परत येईन तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा, चांगले कर्म करा आणि माझे नामस्मरण करा. बाळांनो, आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.